कोरभर भाकर असली तर काम करून तसं दिवस घालवायचं. त्यांचं वडील जायचं रोज व्यापाराला जायचं, सकाळ गेलं म्हणजे सांच्याला यायचं. माझ्या मागं दोन चार जनावर, लोकांचं गवत काढायचं, लोकांचं काम करायचं, सगळं बघायचं.
एक दिवशी महाराष्ट्र केसरी हो दादा असं.
आणि तो शब्द खरा ठरला आज.
आणि तो शब्द खरा ठरला. मला आनंद माझ्या ग- मनात मावत नाही.
काका पवारांनी गेल्यापासून त्यांनी इतकं चांगलं मुलाला माझ्या सांभाळलं की त्यांचं मुलगा असल्यासारखं बाप्पाने आणि तात्याने कोचने माझ्या बाळाला सांभाळलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा मला इतका उपकार वाटतो की असं जन्मात येऊन उपकार मी कधी फेडणार.
मैदानी कुस्त्या आता जोरदार करतोय तो, त्याच्यामधून अं, बरेच आता लोक सहानुभूती दाखवत आहेत.
त्याची लहानपणापासूनच मैदानी कुस्ती टाईट आहे, म्हणजे त्याला असं अपेक्षा आलेलं नाही.
आमच्या टी व्ही नाही, रात्री लोकांच्या घरी जाऊन आम्ही टी व्ही बघत होतो.
होय, मुलाची कुस्ती ते बघितली का?
हम्म. बघितली,
हा, कशी केली कुस्ती काय?
चांगली केली.
होय. नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल महाराष्ट्र केसरी अ, स्पर्धा संपन्न झाल्या आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये अ, solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बेंबळे गावचा दादा उर्फ vetal shelake हा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. आपण त्यांच्या गावात आलोय, आपण तुम्ही बघू शकता आपण त्यांच्या गावात आणि इथं त्यांचं घर आहे. काल आपण दादा शेळकेंची मुलाखत घेतली होती, त्यांनी त्या मुलाखतीत सांगितलं होतं की माझं पत्र्याचं शेड आहे, तर हेच ते शेड आहे. आपण अ, त्यांच्या घरी आलोय, त्यांच्या आई वडिलांशी बोलणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही अशी त्यांची अ, परिस्थिती आहे. अशा परिस्थितीवर मात करून त्यांनी एवढं मोठं यश कमवलंय. अनेक अनेक अ, गदा त्यांनी मिळवल्या, अनेक कुस्त्या त्यांनी जिंकल्या. अ, त्यांच्या आई आल्या तिथं. आई नमस्कार, काय सांगाल, अ, तुमचा मुलगा महाराष्ट्र केसरी झालाय, हं?
हम्म.
कसं वाटतंय?
काम केलं, आनंद वाटतो. लोकांच्यात कामाला जात होतो आम्ही, मोळ्या बांधायला जात होतो, लोकांचं काम करत होतो.
होय. बर.
आमच्या घरी काय नव्हतं, आम्ही गरीब माणसं होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अ, रात्री तुम्ही अ, शेजारच्या घरी जाऊन टीव्हीवर बघितलं, कसं वाटलं?
तुमच्या घरी टीव्ही नाही, तुम्ही शेजारच्या घरी जाऊन टीव्ही बघत होता.
हा, आमच्या टी व्ही नाही, रात्री लोकांच्या घरी जाऊन आम्ही टी व्ही बघत होतो.
होय.
हम्म.
मुलाची कुस्ती ते बघितली का?
बघितली,
हा, कशी केली कुस्ती काय?
चांगली केली.
होय.
हम्म.
काय आहे त- तुम्ही काय क- क- तुमचा मोठा संघर्ष आहे, तुम्ही इतक्या संघर्षावर मात करून त्याला शिकवलं, कसं होतं संघर्ष तो?
लय होतं आमचं, म्हणजे असं वाटायचं की क- जगाच्या वेगळं काहीतरी व्हावं असं आईच्या अंतःकरणाला वाटायचं.
हम्म.
त्याच्यामुळं आईचं समाधान झाले असं वाटायला लागलं की माझं जेवढं मन आतनं हृदयात बोलत होतं तेवढं सगळं बाहेर पडलं असं मला आनंद वाटतो.
हम्म, हम्म. हे शेड आहे, या शेड मध्ये तुम्ही राहताय आणि अं, ते जे म्हैस आहे ते म्हैस सुद्धा ते अं, कुस्ती जिंकल्यानंतर दिलेली आहे.
दादा हा, कुस्ती जिंकल्यानंतर गेल्या वर्षी दादांना ती बोरला म्हैस मिळाली आहे.
हा, हा.
ते शेडमध्ये आम्ही राहत होतो. आताशी घर बांधले ते नवीन, आताशी घरात राहायला गेलो. त्याच्यामुळे काय आमच्या घराची व्यवस्था नाही.
हा हा हा.
सगळं कुठं पण काय पडलेलं आहे, सगळं राडा रपाटा, काय सगळं व्यवस्था नाही कुठं.
हम्म, हम्म. आता घर बांधायचं चालू आहे.
घर बांधायचं चालू आहे, प्लास्टर झाले नुसतं.
हम्म, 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 हम्म. तुम्ही अ, पहिल्यापासून त्याला कसं शिकवलं? कितवीत अ, पर्यंत इथं शिकला, नंतर पहिलं तालमीत कधी टाकला?
इथं इथं तिसरीपर्यंत शाळा शिकले, तर तिसरीपासून काका पवारच्या इथं अकलूजला गेलं तालमीत. तिथं दोन चार वर्ष राहिलं. तिथनं पुन्हा मग काका पवारच्या तालमीतच नेलं डायरेक्ट कोचनी. तिथं गेल्यापासून तिथंच आहे. तर काका पवारांनी गेल्यापासून त्यांनी इतकं चांगलं मुलाला माझ्या सांभाळलं की त्यांचं मुलगा असल्यासारखं बाप्पाने आणि तात्याने कोचने माझ्या बाळाला सांभाळलं.
हम्म, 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 हम्म.
त्यांचा मला इतका उपकार वाटतो की असं जन्मात येऊन उपकार मी कधी फेडणार, कधी माझ्याच्याने उपकार फेडणार तात्याचा आणि बाप्पाचा. आणि माधवरायाने बळ दिलं, पांडुरंगाने बळ दिलं, माझ्या पांडुरंगाने ताकद दिली, माझ्या महादेवाने दिली, माझ्या बाळूमामाने पाठीशी उभं राहिलं. जिथं अडचणी तिथं कुठे अडचण येऊन दिली नाही.
तुम्ही अ, एक वारकरी संप्रदायिक आहे, तुमचे पती आहेत ते जर महिन्याला पंढरपूरला जातात, कसं वाटतं आता?
हा, पंढरपूरला
कधी तुम्ही पंढरपूरला आणि शिंगणापूरला कधी जाणार?
पंढरपूरला मी गेलेल्या पंधरा दिवसाखालीच महा पांडुरंगाला कुंडलिकापासनं कडप कुंडलिकापासनं मी दंडवत घेऊन पूर्ण मंदिराला उजवं घेऊन पहाटे चारला तर दंडवत घेऊन मी संपूर्ण बारीला उभा राहून नऊला तर दर्शन करून आली होती.
दक्ष-
तिथं एक असं गद्द घेऊन पोरगा आलं होतं. मी म्हणलं, दादा तू कुठला आहे रे? तर म्हणलं असं ना असं. मी म्हणलं, माझ्या दादाला ओळखतो का रे तू? तर म्हणलं हो. मी म्हणलं, मी दादा शेळकेची आहे. माझ्या पाया पडलं आणि ती खांद्यावर गदा घेऊन गेलं. तिथंच मी पांडुरंगाच्या मोहर पाया पडली. पांडुरंग म्हणलं, माझ्या बाळाला महाराष्ट्राची गदा मिळू दे, मी तुला भेटवायला घेऊन येईल म्हणलं.
आता आला का तुम्हाला मुलगा भेटायला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर?
आता तिकडच गेलेत, आता तिकडून त्यांना सल्ल्याशी ती कसं येणार?
काय आता ते आल्या भेटल्यानंतर काय बोलणार त्यांना? हं? हं. डोळ्यातून पाणी आलंय त्यांच्या, अ, अतिशय भावनिक झाल्यात. अ, खूप संघर्षातून त्यांनी त्याला शिकवलं, घडवलं आणि आज तो महाराष्ट्र केसरी झालाय.
इतकी आमची आपदा होती की बोलायचं काम नाही. आम्ही कसं मोठे बांधायला जात होतो, असं इतकी गरिबी होती आमची. आम्ही आठवड्याला शंभर रुपयाचा बाजार सुद्धा खात नव्हतो.
हम्म, हम्म,
पैसा साचवायचं तसं दोन्हीच्या दोन्ही मुलाला गोळा करून पैसे भरायचे महिन्याच्या महिन्याला.
हम्म, हम्म,
आम्हाला कधी शिळी भाकर म्हणलो नाही, आम्ही कधी शिळ कालवून म्हणलो नाही. एक दिवशी करायचं तर एक दिवशी नाही करायचं. तसंच एक कोरभर भाकर असली तर काम करून तसंच दिवस घालवायचं. त्यांचं वडील जायचं रोज व्यापाराला जायचं, सकाळ गेलं म्हणजे सांच्याला यायचं. माझ्या मागं दोन चार जनावर, लोकांचं गवत काढायचं, लोकांचं काम करायचं, सगळं बघायचं.
हम्म, हम्म,
मला वाटायचं कोणाचं पैसे घेऊन आपलं आपलं कष्टाने आपल्या लेकराला पैसे कमवून द्यावं असं मला वाटायचं. कोणी पैसे घेऊन कुणाचं.
हम्म, हम्म.
बघू शकता अतिशय भावनिक आणि भोळ्या भाबड्या स्वभावाचे त्यांचे आई वडील आहेत. अ, डोळ्यातून पाणी येते त्यांच्या. हे तुम्ही बघू शकता, हे त्यांचं शेड आहे, इथं ते राहत होते आणि आता त्यांनी नवीन घर बांधायला सुरुवात केली. अजून त्यांच्या घरातली मंडळी आहेत, त्यांचे अ, वेताळचे जे शिक्षक आहेत प्राथमिकचे, ते सुद्धा आपल्याला बोलणार आहेत. या त्यांच्याशी बोलूया. हा त्यां
नमस्ते नमस्ते.
अ, काय सांगाल तुम्ही, वेताळचे शिक्षक आहे, पहिल्यापासून त्यांना शिकवलं, कसा होता तो तुमचा?
मी हा बर होय होय. मी बेंबळेगाव विमलेश्वर विद्यालयामध्ये अकरा वर्ष मुख्याध्यापक होतो आणि मुख्याध्यापक ज्या वेळेला झालो त्यावेळेलाच हा वेताळ उर्फ दादा आमच्या शाळेमध्ये पाचवीला ॲडमिशन घेतलं आणि तो कुस्तीमध्ये एक नंबरचा झाला. ते आमच्या शाळेतले क्रीडा शिक्षक त्याला तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर हे नेऊन खेळवायला लागले आणि तो म्हणजे एकदम चमकलाच आणि
हम्म. हो, शाळेत कसा होता? खोडकर होता, हुशार होता, शांत होता?
शांत होता. शा शाळेमध्ये एकदम शांत असायचा आणि पण कुस्ती या खेळामध्ये अतिशय चलाख होता, अतिशय चलाख.
हा, चला.
आणि त्यामुळं मग त्याला या ज्या वेळेला पदकं मिळायची जिल्हा लेवलला, राज्य लेवलला, त्यावेळेला आम्ही त्याचा शाळेत सत्कार करायचो आणि मग मी त्याची ब त्या त्याच्याबद्दलच्या चांगल्या भावना व्यक्त करायचो की बाबा तू एक दिवशी महाराष्ट्र केसरी हो दादा असं.
आणि तो शब्द खरा ठरला आज.
आणि तो शब्द खरा ठरला. मला आनंद माझ्या मनात मावत नाही.
अतिशय भावनिक झाले ते. आज तो शब्द तुमचा खरा ठरला. भेटला का तुम्ही, बोलला का त्यांना?
माझ्या शा मा नाही अजून नाही. माझ्या शाळेचा विद्यार्थी हा महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल मला अतिशय आनंद झाला आहे आणि माझा आनंद माझ्या पोटात मावत नाही.
ओके, नक्की
ह्याच्यापेक्षा ओके सर, ओके सर.
अ, तुम्ही अ, वारकरी संप्रदायात आहेत, त्याचे वडील किंवा एक फॅमिली वारकरी आहे, कसं वाटतं विठ्ठलाने तुमची अ, इच्छा पूर्ण केली का पांडुरंगाने आणि शिखर शिंगणापूरच्या महादेवाने?
केली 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 केली. विठ्ठल आणि पांड शंभू महादेव हे आमचे दोन दैवत आहेत आणि त्या दोन्ही दैवताचा आमच्या गावावर फार मोठा वरदहस्त आहे आणि त्यामुळं आमच्या गावाला वरचेवर प्रगतीवर नेण्याचं काम शंभू महादेवानं आणि विठ्ठलानं दोघांनीही केलेलं आहे. हो.
नक्कीच. काय सांगचाल तुम्ही, रात्री त्यांची कुस्ती बघायला आला होता, कसं वाटलं कुस्ती बघताना?
मी कुस्ती बघायला आल्यानंतर मला विश्वास होता, दादा प्रत्येकाला कुस्ती त्याची मला माहीत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकतर अं, धरल्यावर सोडित नाही.
हम्म.
काय त्याच्यामुळं मला वाटायचं महाराष्ट्र केसरी आपला होणारच आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. कसं तुमचा संघर्ष होता? आता त्यांची आम्ही रात्री मुलाखत घेतली, त्यांनी तुमचं अं, तुमची खूप साथ होती त्यांना, त्यांनी बोलून दाखवलं.
अं, आमची साथ होती त्याला, तू कष्ट करत राहा, तुला यश मिळेल.
हम्म.
त्याचं वस्ताद चांगला आहे.
तुम्ही काहीच कमी पडू दिलं नाही त्यांना.
कमी पडून ना दिलंच नाही ना आम्ही. इकडे आम्ही थोडं उपाशी करायला म्हणलं, पण त्याला खुराक पुर- भरपूर पुरवलं ना.
हम्म.
हा.
काय काय वेळ आली असं क- संघर्ष करत असताना, त्यांना शिकवत असताना पैशाची अडचण आली असेल?
पैशाची अडचण म्हणजे दोन मुलं, एक शाळेला हाय हा तालमीत, आणि मंडळीनं कामाला जायचं आणि मी मजुराला किंवा बाजार करायचो.
हम्म.
मग काय माझं काही आम आमचं असं ठरलं होतं की तू एक जणाला सांभाळायचं आणि मी एक जणाला सांभाळायचं, आणि ज्याला कमी पडत आहे त्याला मी बा भागवायचं. असं आम्ही म्हणजे वाटून मग तिनं जी एक रुपयाला एक मुळी असताना तीनशे मुळी इळात बांधायची.
हम्म, हम्म,
मग त्या तीनशे रुपयाचं ती तुपच आणायची येताना, पैसे काय घरला आणत नव्हते.
हम्म. हम्म.
मग असं रोजची रोज तिचा कार्यक्रम.
हम्म, हम्म,
आणि अं, दुसरं काय, आम्हाला रेशन शंभर रुपयाचं मिळायचं.
हम्म.
मग एक महिना आम्ही त्या रेशनवर काढायचो दोघंच, आणि शंभर रुपयाचा बाजार करायचो.
हम्म.
एक जण.
तुम्ही पत्र्याच्या शेड मध्ये राहत होता, आता चांगलं घर बांधलंय.
आता पत्र्याचं शेड म्हणजे नव्हतंच तेव्हा काय, पोरांना शिकवायचं का घर बांधायचं.
हम्म. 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 हम्म, हम्म,
त्याच्यामुळं परत अं, दादानी प्रगती करत करत चांगला सूर लागल्यावर घरच बांधलं.
हम्म, हम्म. मैदानी कुस्त्या आता जोरदार करतोय तो, त्याच्यामधून अं, बरेच आता लोक सहानुभूती दाखवत आहेत.
त्याची लहानपणापासूनच मैदानी कुस्ती ताईट आहे, म्हणजे त्याला असं अपेक्षा आलेलं नाही. आणि आमचं वडील होतं लहान, पहिलीला असतानाच आमचं वडील त्याची दोन वेळेस मालिश करायचं आणि रोज म्हणायचं तू आज पन्नास काढली, उद्या साठ काढ, बैठका म्हणजे जोर काढत असा शंभर दोनशेवर न्याला.
हम्म. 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 बैठक.
हा, म्हणजे मग आता परत तिथनं पुढं म्हणलं तू मोठा पैलवान होणार.
हम्म.
तर मग आम्हाला काय म्हणायचं, तुम्ही सांभाळताय का ती हा एकर एकर विकून टाकू.
हम्म. हम्म.
मग त्या बेब्यानं आम्ही जास्त नेट लावून सांभाळलं त्याला.
हम्म, हम्म. आता
म्हणजे आम्हाला स- पाच जण बाबाला म्हणायचं, एक पोरग आणि दोन बैल असावी तेव्हा तुमचं प्रपंचात सूर लागेल.
हम्म. हम्म. आता महाराष्ट्र केसरी झालाय, आनंद झाला असेल.
आनंद आता भरपूरच होणार की.
हम्म, हम्म,
आनंद झाला.
हम्म. अ, आपल्यासोबत गावकरी आहेत. अ, काय सांगचाल, गावातला तुमचा मुलगा महाराष्ट्र केसरी झाला, solapur जिल्ह्यातला छोटस गाव, कोण ओळखत नव्हतं गावाला.
हा, प्रथमतः तर मी असं म्हणेन, आमच्या संपूर्ण गावाला आनंद झालेला आहे.
आता महा- हम्म.
पण दादाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर दादा म्हणजे ही माझ्या मामाचा नातू म्हणायला, हा त्या दादाचा वडील आहे, की माझा मेहुणा आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म.
मग मी प्रथम ह्यांचं वस्ताद होतो मी,
हम्म. बर.
दादाच्या वडिलाचा वस्ताद होतो.
हम्म, हम्म.
ती काही दिवस चांगला खेळायचे सुद्धा, पण ही अशा राज्य पातळीवर नाही, भोवतलच्या गावानी फळांनी यात्रेतनं चांगला खेळत होता.
हम्म. हा, हा.
मग त्याचंच ती पुन्हा त्या आजोबानं बी थोडं थोडं मार्गदर्शन केलं लहानपणापासून, व्यायाम कर, असं कर, तसं कर म्हणून ती झाला ट्रेन. आणि आम्हाला आशा होती, मी त्याच्या वडिलाला सुद्धा म्हणायचो एक ना एक दिवस ही आपल्याला पद मिळणार आहे, असं आम्ही बोलायचो एकामेकाला.
आज महाराष्ट्र केसरी झाला.
आनंद झाला, महाराष्ट्र केसरी झाल्यामुळं आम्हाला फार आनंद झाला. हा.
दादाचे आजोबा दत्तात्रय शेळके यांना पहिल्यापासून कुस्ती, आट्यापाट्या, लेझिम, गजीढोल, गावातली आमची परंपरेने जाणारी कावड ह्याच्याबद्दल आवड असल्यामुळं त्यांची गावातल्या मुलांकडे बी इतर मुलांकडे बी लक्ष असायचं, कुणाचा मुलगा कसा, कुणाचा मुलगा कसा. मग त्या आजोबापासूनच त्याला ती व्यायाम लहानपणापासूनच मिळाली. ह्यांच्या घराण्याला खेळायची आवड असल्यामुळं ह्यांनी कष्ट काबाड कष्ट करून दादा चांगला खेळत असल्यामुळं दादांना तालमीत घातलं. त्याची सगळी म्हणजे काय म्हणायचं त्याला इच्छा पूर्ण करून त्याने एक सुद्धा गावाचं आणि घराण्याचं मान उंचावली आणि महाराष्ट्र केसरी होणार होता. कालचा जो योग होता ते आमच्या गावचा पाडवा, कावड आणि महादेवाची यात्रा, आमची महादेवाची यात्रा कालच्यापासून चालू झाला. ह्या विमलेश्वराचा आशीर्वाद, गावकऱ्यांचा आशीर्वाद आणि त्याची जे त्यांना घेतलेलं फळ आहे त्याला यश मिळालं, त्याबद्दल आनंदच वाटतोय. गाव सगळं आनंदी आहे.
नक्कीच. तर बघितलं आपण आपण त्यांच्या घरच्यांशी बोललो, गावकऱ्यांशी बोललो, त्यांचे प्राथमिक शिक्षक होते अ, त्यांच्याशी बोललो. अतिशय साधी माणसं आहेत, भोळी बाबडी माणसं आहेत आणि या प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी आपला पैलवान हा महाराष्ट्र केसरी केला. आणि हे हे बेंबळे बेंबळे जे गाव आहे हे गाव महाराष्ट्रभर आता या गावाला गावाला ओळख निर्माण झाली. या गावचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. अ, तर अशाच प्रकारचे अ, अजून अ, जे पैलवान आहेत संघर्ष करतायत, प्रतिकूल परिस्थितीतून वर येत आहेत, अशा पैलवानांच्या आपण अ, संघर्ष गाथा दाखवतोय. अ, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.